पूर्ण पाहण्यात आला आणि अशा दिसून आला की त्या दिवशी रात्री यावेळी हे घटना घडला त्यावेळी ड्रायव्हरवर दबाव आणण्यात आला होता की त्यांनी स्वतः त्यांच्या अंगावर या या केसची जबाबदारी घ्यावी इनिशियल ज्यावेळी ते पोलीस स्टेशनला आला होता त्यांनी फर्स्ट बयान मध्ये ड्रायव्हरनी पण तसेच सांगितले होते परंतु त्यावेळीचे पोलीस अधिकाऱ्याने सर्व गोष्टीची खात्री केल्यानंतर मुला गाडी चालवत आहे अशा खात्री झाली होती म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता ड्रायव्हर त्याचे नंतर पण पोलीस स्टेशनला हीच आग्रह धरून बसला होता की ते गाडी ते चालवत होता रात्री अकरा वाजताचे सुमारास ड्रायव्हरला पोलीस स्टेशनवरून सोडण्यात ज्यावेळी आला त्यावेळी आरोपी यामध्ये त्यांना ते घरी जात असताना त्यांना थांबवला आणि त्यांनी त्यांचे गाडीमध्ये बसून त्यांचे घरी घेऊन गेले आणि आरोपींनी त्यांच्याकडूनचे मोबाईल सो त्यांचे ताब्यात ठेवला आणि यांना त्यांचे घरी दाबून ठेवला त्यांना कोणाशीही बोलायचे नाही कुठेही जायचे नाही आम्ही जसे सांगतो तसेच तुम्हाला बयान द्यायची अशा प्रकारचे आरोपी त्यांचे वर दबाव टाकत होता पुढच्या दिवशी त्यांची बायको आणि इतर फॅमिली मेंबर्स हे घरी आल्या नसल्यामुळे शोधत शोधत ते त्यांचे आरोपीचे घरी पोहोचले आणि तिथे त्यांनी ओरडा ओरडा करून शेवटी यांना तिथून घेऊन गेले याच्या नंतर हे ड्रायव्हर अत्यंत भीतीचे वातावरणात होता परवा त्यांना शोधून क्राईम ब्रांच कडे आणण्यात आला होता आणि त्यांचे बयान घेण्यात आली होती आणि काल काही बयां काही गोष्टी प्राथमिक करण्यात आली आणि नंतर काल गुन्हा तीनशे बयालीस तीनशे पैसठ आणि तीनशे अडसठ रॉंगफुल कन्फाइनमेंट किडनॅपिंग एडक्शन आणि दमदाठी अशा प्रकारचे गुन्हा अं दोन आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेले आहे एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांना आज कोर्टात प्रोड्यूस करण्यात येते दुसरा जे आरोपी आहे ते सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये असल्यामुळे त्याचे प्रोसिजर करून त्यांना ताब्यात घेण्याची कारवाई करण्यात येईल ते प्रोडक्शन त्यांचे त्यांचे प्रोडक्शन वॉरेंट आणि इतर जे प्रोसिजर आहे ते मंडेला करण्यात येईल बरोबर आहे तुम्ही तुमचे तुमचे अंगावर घ्या तुम्हाला भरपूर गिफ्ट देऊ बक्षीस देऊ जे तुम्ही मागणार ते आम्ही देऊ तुम्ही बोलले काही दुसरा काही हे केले पहिले ते झाला नंतर ते, ते काही का तुम्ही वेगळा बोलले काही वेगळा स्टँड घेतले तर तुम्हाला बघून घेऊ तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे त्यांना धमकी देण्यात आली आता पूर्ण संपूर्ण हे आज सकाळी घटनास्थळ पंचनामा पण स्पॉट से झालेली आहे आता आज त्याचे प्रोड्यूस करून पीसीआर घेऊन मोबाईल फोन्स आणि इतर जे काही रिकव्हरी त्यांच्याकडून करायचे त्याचे प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल घटनास्थळ पंचनामा करावा लागते तर ती घटना कोणती होती त्याची निश्चित नि, ते निश्चित करणे गरजेचे असते म्हणून ते कोणता कमऱ्यात त्यांना डांबून ठेवण्यात आला होता कोणती गाडीने ते गे घेऊन गेले होते ते सगळे तेथे ते बघण्यात आले आता कस्टडी नंतर जे रिकवर करायचे त्यांचे फॉर एक्झाम्पल कपडे होते जे ते काही कंपनीचे नावाची काही युनिफॉर्म सारखे ते कपडे घाल घातला होता ती नंतर ज्यावेळी बायको ओरडाओरड करून त्यांना सांगितले की हे कंपनीचे कपडा तुम्ही सोडा इथे तुम्हाला आ, हे घालायचे नाही आता आता तुम्ही आमचे सोबत चला अशा म्हणून ते भरपूर काही गोष्टी तिथून रिकव्हरी करायची कधी नाही ड्रायव्हर म्हणतात की आम्ही चालवतच नव्हते आमची काही हेच नव्हती आम्हाला जबरदस्ती ते आम्ही दाखवून आणि तंत्राचे वापर करून ते करत होते ते नाही हे झाला मी जाला मी सुरुवातीला दबावमध्ये स्टेटमेंट दिले होते पोलीस स्टेशनला नंतर पोलिसांचे लक्षात आला होता मी अत्यंत घाबरले होते परंतु त्याचे नंतर ज्यावेळी त्यांनी डांबून ठेवला आणि ते, ते जबरदस्तीने घेऊन गेला ते त्यांच्या मानसिक धक्का होती अशा प्रकारची बयान आणि प्राथमिक जी चौकशी कोऑरेटिव्ह एव्हिडेन्सची बघण्यात आली त्याच्यानंतर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे त्याबद्दल आता याची व्यतिरिक्त सध्या तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे याबद्दल आपल्याला नक्कीच पुढची सांगण्यात येईल तसे काही प्रत्यक्ष मारहाणबद्दल आतापर्यंत त्यांनी सांगितलेले नाही नाही त्यांचे जवाब प्रथम दिवशी झाला होता ते आमच्यासाठी विटनेस आहे सध्या त्यांना बोलवण्यात आलेली नाही परंतु आमची तपास तपास पथक त्यांच्याशी संपर्कात आहे वेळोवेळी त्यांचे ते जुनाईल असल्यामुळे त्यांना बोलवता येत नाही परंतु त्यांचे घरी जाऊन त्यांचे त्यांच्याकडून विचारपूसची कारवाई वगैरे सुरू आहे ओव्हरऑल जे मी काल सांगितले होते बेसिकली जे सुरुवातीला वरिष्ठ अधिकारी यांना कळवणे तात्काळ त्यावेळी वरूनच त्यांना पुलिस स्टेशनला न आणता हॉस्पिटलला घेऊन जाणे अशा प्रकारची जी सुरुवातीला जे दुर्लक्ष झालेली आहे आणि ओव्हरऑल जे त्यांचे पूर्ण कंडक्ट होता ते योग्य नसल्यामुळे

परंतु एंड रिझल्ट आपण जर बघितले तर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न नातेवाईकांकडून करण्यात आली होती ही वस्तुस्थिती रेकॉर्डवर आलेली आहे तरी पण पोलिसांनी गुन्हा जे यावेळी दाखील केला ते दाखल लहान मुलांवरच केलेले आहे म्हणून अशा प्रकारचे काही वेगळे काही प्रकार पोलीस स्टेशनला प्रकार घडलेले असतील हे ग्राह्य धरण्यासाठी तितकत काही कन्क्लुजन पोहोचता येत नाही गाडीत पाच जण होते त्याचं स्टेटमेंट ड्रायव्हरने दिले तो नेमका कोण होता काय माहिती समोर येतील अजून कारण दोन जणांची स्टेटमेंट झाली फिटनेस देत माहिन पण आणखी एक जण आहे तो अनआयडेंटिफाय झाला बरोबर है ते सर्व दिशेनी आता तपास गती आलेली आहे सुरुवातीला वेगवेगळे कोटचे विषय आणि इत्यादी अनुषंगाने तपास जे होता ते आता गती पकडलेली आहे आणि सर्व दिशेने या प्रकरणाची तपास सुरू यामध्ये सीसीटीव्ही सी फुटेजेस स्पष्ट दिसत नाही सुरुवातीला दोन होते नंतर एका दुसऱ्या ठिकाणावरून तीन होते की चार होते एक्झॅक्टली त्याबद्दल आता निष्कर्षवर पोहोचण्यात आलेली नाही त्या आले सर्व दिशेनी युद्ध पातळीवर या प्रकरणाची तपास सुरू आहे